पुणे हे विद्वानांचं शहर म्हणून ओळखलं जातं. जातीपातीला थार न देणाऱ्या या शहराने सर्वांनाच भरभरून दिलंय. या शहराने जातपात न पाहता विकासाच्या मुद्द्यावर आपले खासदार निवडले आहेत. शहराचे प्रथम खासदार काकासाहेब गाडगीळ ते मावळत्या लोकसभेतील दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्यापर्यंत हेच चित्र दिसून आलं आहे. मग आताची लोकसभा निवडणूक त्याला अपवाद कशी असेल? लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पुणे शहरात भाजपची ताकद प्रबळ आहे. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत याच भाजपची सत्ता असल्याने या पक्षाचा उमेदवार कोण असणार याची अनेकांना उत्सुकता आहे. नुकत्याच झालेल्या राज्यसभा निवडणुकीत पक्षाने पुण्यातून मेधा कुलकर्णी यांना खासदार म्हणून संधी दिल्याने पुण्यात आता भाजप ब्राह्मण उमेदवार देणार नाही याबाबत शंका उपस्थित केली जाते. पण भाजप हा असा पक्ष आहे की जातीपातींच्या गणितांचा विचार न करता विकासाच्या मुद्द्यावर उमेदवार निवडणारा पक्ष म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. मुख्यमंत्रीपदाची निवड असो की पालिकेतील नगरसेवकाची नियुक्ती, कार्यक्षमता हाच निकष पक्षाने लावला आहे. त्यामुळे अनेक राजकीय पंडित जात, समाज, समुदाय अशा पातळीवर विचार करतात. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, JP Nadda यांचे नेतृत्व याबाबत चकवा देणारे ठरते आहे. विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून मग उमेदवारांची निवड होत असल्याचं दिसून येत आहे. आता पुण्यातील परिस्थिती पाहिली तर येथे भाजपकडून 4 इच्छुक रिंगणात आहेत. पक्षाचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी आमदार जगदीश मुळीक आणि माजी खासदार संजय काकडे यांची नावं प्रामुख्याने घेतली जात आहेत. जो तो आपापल्या परीने कोणाला उमेदवारी मिळणार याचे आडाखे मांडत आहे. यातील देवधर हे ब्राह्मण तर इतर इच्छुक हे मराठा आहेत. कोथरूडच्या माजी आमदार राहिलेल्या मेधा कुलकर्णी या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्याने आता पुण्यात भाजप ब्राह्मण समाजाचा उमेदवार लोकसभेला देणार नाही अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट करण्याचा काहींचा प्रयत्न असल्याचं देखील दिसून येत आहे. पण त्यातील खरी मेख वेगळीच आहे. मेधा कुलकर्णी यांच्या आधी ब्राह्मण असलेले प्रकाश जावडेकर हे राज्यसभेवर खासदार होते. जावडेकर हे खासदार असताना पक्षाने ब्राह्मण समाजाचा दुसरा उमेदवार गिरीश बापट यांना 2019 मध्ये लोकसभेची संधी दिली होती. याचाच अर्थ जातीपातीचा विचार न करता बापट यांचे कर्तृत्व भाजपने पाहिले. त्यामुळे देवधर यांच्या जातीचा उल्लेख करणाऱ्यांसाठी हा इतिहास वास्तव डोळे उघडणारे आहे. जन्माने पुणेकर असलेल्या देवधर यांनी राष्ट्रीय पातळीवर देखील काम केले आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याशी त्यांचा थेट संपर्क ही त्यांची भक्कम बाजू आहे. आता त्यांना आपल्या जन्मभूमीत पुन्हा काम करावेसे वाटत आहे. लोकसभेच्या उमेदवारीसाठी त्यांनी आता जोरदार तयारी सुरू केली आहे. पण मेधा कुलकर्णींच्या निवडीमुळे देवधर कसे काय उमेदवार होणार असा प्रश्न आता अनेकांना पडला आहे. हा प्रश्न पडणाऱ्यांना पहिले उत्तर म्हणजे त्यांना भाजप कळलेलाच नाही. दुसरे उत्तर म्हणजे त्यांना पुणेही कळलेले नाही. आधी म्हटल्याप्रमाणे जातीपातींच्या चौकटीचा विचार तोडून मोदींच्या विकासाचा अजेंडा राबविणारे चेहरे आज भाजपला हवे आहेत. देशाच्या प्रगतीचा पुढील 25 वर्षाचा रोड मॅप पक्षाने तयार केला आहे. या रोड मॅपमध्ये जे चेहरे उपयोगी ठरतील हाच एकमेव निकष उमेदवार निवडीचा राहणार आहे. त्यासाठीच मग पारंपरिक चौकटींना धक्के देण्याचे मिशन पक्षाने राबविले आहे. याचीच प्रचिती मध्य प्रदेश, राजस्थानमधील मुख्यमंत्रीपदाच्या निवडीवरून दिसून आली. त्यामुळे केवळ जातीचा निकष हा भाजपने केव्हाच मोडीत काढला आहे. त्यामुळे देवधर हेही नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे.
राहिला मुद्दा पुण्याचा, तर पुण्यानेही जातींच्या मुद्द्याला केव्हाच बगल दिली आहे. आधुनिक पुण्याच्या विकासाची रूपरेषा मांडणारा सुविद्य उमेदवार शहरवासीय पसंत करतात, हेच अनेकदा दिसून आले आहे. पुणे सामाजिकदृष्ट्या आधीपासूनच पुढारलेले आहे. पुण्याच्या तरुणाईने या भिंती केव्हाच तोडल्या आहेत. त्यामुळे देवधर यांना सोप्यात घेऊ नका. टायगर अभी जिंदा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.